बुद्धाय. तथागत गौतम बुद्धाच्या काळामध्ये भिक्षू संघ लांब लांब जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असे. त्यावेळी जाण्या येण्यासाठी वाहनांची सोय नव्हती. त्यांना पायीच प्रवास करावा लागे. कधी तर पाऊस खूप असायचा, त्यामुळे थकलेल्या भिक्खूंना फिरण्यास त्रास होत असे आणि तथागतांना भेटण्यासाठी त्यांना जाता येत नसे. अशाच एका भिक्खूची आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यांचे नाव आहे वक्कली. त्यांची तथागतांना भेटण्याची खूप इच्छा झाली, पण वयस्कर असल्यामुळे व आजारी असल्यामुळे ते तथागतांना भेटू शकत नव्हते. तर तथागतांना भेटण्याची त्यांची इच्छा पूर्ण झाली का? तथागत वक्कलीकडे आले होते का, की वक्कलीच तथागतांकडे गेले? त्या दोघांची भेट झाल्यावर तथागत भगवान बुद्ध त्यांना काय म्हणाले, ही सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज जी गोष्ट आपण पाहणार आहोत ती संयुक्त निकायातील वक्कली सुतामध्ये आलेली आहे, ज्यातून आपल्याला कळेल की बुद्धाला कसे पाहता येते. एकदा तथागत राजगृहातील वेळुवनात विहार करत होते. त्यावेळी भंते वक्कली एका कुंभाराच्या घरी थांबले होते आणि त्यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे ते तथागताच्या दर्शनाला जाऊ शकत नव्हते. त्यावेळेस त्यांनी आपली सेवा करत असलेल्या भिक्खूला बोलावले आणि सांगितले की तथागताजवळ जाऊन माझ्या प्रकृतीची माहिती द्या आणि त्यांच्या चरणावरती नतमस्तक होत विनंती करा की त्यांनी मला भेटायला यावे. तथागतांना ही माहिती कळताच त्यांच्या मनात करुणा उत्पन्न झाली. चिवर आणि भिक्षापात्र घेऊन करुणाकराची पावले त्या आजारी भिक्खूच्या दिशेने निघाली. तथागत आपल्याला भेटायला आले आहेत हे लक्षात येताच वक्कली पलंगावरून उठण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तथागतांनी त्यांना तसे करण्यास मनाई केली आणि स्वतः सम्यक संबुद्ध खाली ठेवलेल्या आसनावर बसले. तथागतांना भेटायला आल्यावर स्वतः राजे महाराजे सुद्धा त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करायचे आणि त्यांच्यापेक्षा खालच्या आसनावर बसायचे. परंतु एका आजारी माणसाला कष्ट होऊ नये म्हणून जगातील सर्वात मोठा ज्ञानी माणूस खाली बसतो, यातून त्यांचा अहंकार पूर्णपणे नष्ट झाला आहे हे लक्षात येते. तथागत वक्कलीच्या तब्येतीची विचारपूस करतात. तब्येत अधिकाधिक खालावते आहे हे लक्षात आल्याने तथागत वक्कलीला विचारतात, वक्कली, मला दिसते आहे की तू सर्व सहन करीत आहेस. तू धीराने दिवस कंठीत आहेस. तुझी पीडा न वाढता कमी होत आहे ना? ती कमी होण्याची लक्षणे आहेत की वाढण्याची?
त्यावर वक्कली म्हणतात, नाही भगवान, मला आता सहन होत नाही. मला धीरही उरला नाही. तीव्र कळांनी मी हैराण झालो आहे. त्या कमी होत नाहीत. त्या कमी होण्याचे लक्षणे दिसत नाहीत, उलट वाढण्याचेच दिसतात. तेव्हा तथागत म्हणतात, तुझ्या मनात काही संदेह आहे वक्कली, काही दुःख? वक्कली म्हणतात, भगवान, माझ्या मनात काही संदेह किंवा दुःख नाही. वक्कली, तुझ्या शिलाबाबत काही दोषार्ह आहे काय? भगवान, नाही, माझ्या शिलाबाबत लज्जा वाटण्यासारखे काही घडलेले नाही. वक्कली, असे आहे तर तुला काहीतरी दुःख होत असले पाहिजे. कसला तरी तुला पश्चाताप होत असला पाहिजे. भगवान, आपले दर्शन व्हावे अशी फार दिवसांची इच्छा होती, पण त्यासाठी आपल्याकडे येण्याचे त्राण देहात नव्हते. आजारीपणामुळे मी इतक्या दिवस तुमच्या दर्शनाला येऊ शकलो नाही, तुम्हाला पाहू शकलो नाही, याचे मला दुःख आणि पश्चाताप आहे. यावर तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, एखो वक्कली धम्मं पसती सो मम पसती, यो मम पसती सो धम्मं पसती. याचाच अर्थ असा की जो धम्माला पाहतो तो मला पाहतो आणि जो मला पाहतो तो धम्माला पाहतो. तथागतांनी त्यानंतर निरनिराळे प्रश्न विचारून वक्कलीला धम्म समजावून सांगितला आणि माझ्या ह्या नश्वर शरीरापेक्षा धम्माला पाहिल्याने खऱ्या अर्थाने तुम्ही मला पाहणार हे स्पष्ट केले. तथागताने आपल्यानंतर धम्माला वारस घोषित तर केलेच, परंतु त्याचबरोबर स्वतःच्या उपस्थितीमध्ये सुद्धा धम्माला बुद्धाच्या बरोबरीचे स्थान दिले. यातून बुद्ध धर्मातील धम्माचे महत्त्वपूर्ण स्थान निश्चित होते. ही गोष्ट ऐकून तुमच्या मनात धम्म म्हणजे काय हा प्रश्न निर्माण झाला असेल. आमच्या चॅनलच्या नेहमीच्या दर्शकांनी मागील व्हिडिओमध्ये धम्म म्हणजे काय हे समजावून घेतलेच असेल. जे दर्शक नवीन असतील त्यांच्यासाठी मागील व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळेत आणि सोप्या भाषेत धम्म म्हणजे काय हे समजून घेता येईल. तर आपण सर्व धम्म आचरणात आणू, धम्माला पाहू, बुद्धाचे दर्शन घेण्याची संधी साध्य करूया आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, ज्यात आपण सोप्या भाषेत बुद्ध विचार समजून घेऊ. धन्यवाद.